पुढची बातमी पाहूयात. नगरमधील प्रवरा कारखाना परिसरात आग लागली असल्याचं कळतंय. वीज निर्मिती प्रकल्पाला भीषण आग लागली आहे. दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. प्रवरा कारखान्याच्या वीज निर्मिती प्रकल्पाला ही आग लागली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर इथे ही घटना घडली आहे. पद्मश्री विखे पाटील साखर कारखान्याचा वीज निर्मिती हा प्रकल्प आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांची साखर कारखान्यावर सत्ता आहे आणि याच कारखान्याला काही वेळापूर्वी भीषण आग लागली असल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हरीश, आगीचं कारण कळू शकलेलं आहे का आणि काय सद्यस्थिती आहे?
अहमदनगर जिल्ह्यातील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यातली ही घटना आहे. साधारण एक तासापूर्वी वीज निर्मिती प्रकल्पाला आग लागलेली आहे आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे आटोकाट प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. एका ठिकाणावरती आग लागल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या लगेच लक्षात आलं आणि सगळेच जण बाहेर पडले.
तर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सुदैवानं यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये. प्रवरा कारखाना परिसरात ही भीषण आग लागली आहे. काही दृश्य देखील त्याची समोर आलेली आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.